maharashtra18 News, आवाज महा.
आज दहावीची परीक्षा संपल्यामुळे दहावीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी एकीकडे जल्लोष केला तर दुसरीकडे दुःख झाल्याच्या भावना व्यक्त केल्या. पिंपरी चिंचवडमधील जयंत हायस्कूलमध्ये दहावीच्या परीक्षा सुरू होत्या. आज दहावीच्या परीक्षांचा शेवटचा दिवस असल्यापासून पहिल्यापासून तर शेवटपर्यंत दहावीचे पेपर चांगले गेल्यामुळे दहावीच्या मुलामुलींनी केक कापून गुलाल उधळून जल्लोष केला. तब्बल 12 वर्षापासून या शाळेमध्ये शिकत आहोत आणि या शाळेमध्ये शिक्षकांनी आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केले. आज आमच्या या शाळेतील शेवटचा दिवस असल्या कारणाने विद्यार्थ्यांनी दुःखही व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. पाहुयात विद्यार्थी नेमके काय म्हणाले.
maharashtra18. या शाळेमध्ये राहायला अखेरकार आज दहावीचे पेपर संपलेले आहेत. काय भावना आहेत तुझ्या शाळेविषयी?
वाईट वाटतंय एकंदरीत. आज लास्ट पेपरची एक्साइटमेंट असण्यापेक्षा आज शाळेत येत असताना दुःखाची भावना जास्त होती मनात की आज या शाळेला निरोप द्यावा लागेल म्हणून. खूप वाईट वाटतंय. 12 वर्ष काढली आहेत या शाळेत, ज्युनियर KGपासून, त्या कॉम्प्लेक्सपासून या कॉम्प्लेक्सपर्यंत. इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्यात भारी होतं शाळेचं. त्या कॉरिडॉर्समध्ये घालवलेले दिवस, टीचरांचं मिळालेलं मार्गदर्शन खूप अमूल्य होतात या गोष्टी. छान होता प्रवास.
परीक्षा संपल्याचं दुःख आहे की शाळा सोडल्याचं?
शाळा सोडल्याचं दुःख आहे. परीक्षा संपल्याचा तर आनंदच होईल.
क्या कहना चाहेंगे आप, ये जो एग्ज़ाम हो गया है, आज आपका लास्ट दिन है?
अभी 11th 12th में मैं साइंस लेना चाहूँगा और फ्यूचर में इलेक्ट्रिकल्स अच्छा लगता है मुझे। कंप्यूटर हार्डवेयर में भी इंटरेस्ट है और लिटरेचर में भी सोच रहा हूँ एक करियर सोच करने का।
ये जो स्कूल है जैन स्कूल, आज आप छोड़ रहे हैं, क्या भावना है आपकी?
दुख हो रहा है, ऑफ कोर्स नेचुरल है। एग्ज़ाम ख़त्म हुई उसका सुख है।
टीचरों ने तो बहुत हेल्प किया पूरे साल। पूरे साल 10th की पढ़ाई स्टार्टिंग से, स्टार्टिंग कैसे करें, पूरा डेली स्केड्यूल हमारा अरेंज करने से उसको एग्जीक्यूट करने तक टीचर्स ने बहुत हेल्प की है। और ऐसे टीचर्स शायद हमको आगे जाके मिले भी नहीं किधर। 10th में, 10th भी नहीं, हमको जूनियर सीनियर से तो 10th तक पूरे 12 साल हमको तो बहुत हेल्प हुई है। हेल्प, गाइडेंस सब हमको टीचर्स ने दिया है और उनके आभारी तो बहुत है।
काय सांगशील एकंदरीत आज जर तू बघितलं तर 12 वर्ष या शाळेत घालवलेली आहेस. आज शेवटचा दिवस आहे, दहावीचे पेपर संपलेले आहेत. भविष्यामध्ये तुला या शाळेसारखे शिक्षक भेटतील ना भेटतील याचं दुःख तर आहे. काय वाटतं तुला ही शाळेविषयी?
ह्या शाळेतील जसे शिक्षक होते तसे शिक्षक मिळणे तर असंभवच आहे. पण मी म्हटलं तर जी पहिला जो दिवस होता आमचा ज्युनियरचा, तर जरी आठवत नसला आत्ता आम्हाला, तरी मला वाटतं पहिल्या दिवशीही आम्ही रडलो असणार आहे. आणि हे जे शेवटचे दिवस आहे त्या दिवशीही आम्ही रडलो आहेत. का आता तो पहिला दिवस होता, त्या पहिल्या दिवशी आम्ही शाळेत यायचं नाही म्हणून रडत होतो, पण आता ह्या शाळेतून जायचं नाही म्हणून रडणार आहोत. तर पहिली गोष्ट, इथले जे शिक्षक होते त्यांनी खरंच खूप छान मार्गदर्शन दिलं आणि असं मार्गदर्शन आम्हाला पुढे भेटेल अशी तर मला असं तर वाटत नाही. पण सर्वात प्रथम मी आमचे जे शिक्षक आहेत त्यांचे आभार मानू इच्छिते की त्यांनी आम्हाला एवढं चांगलं मार्गदर्शन केलं, एवढं छान आम्हाला शिकवलं. त्यांनी त्यांचे संस्कार, त्यांनी दिलेला जो ठेवा आहे तो आम्ही कधीच विसरू शकणार नाही.
कशा पद्धतीने प्रयत्न केला जैन शाळेने ऑनलाईनचा, काय सांगशील त्यावेळेच्या, काय तुझ्या भावना आहेत?
त्यावेळेस तर आम्हाला ऑनलाईनच घेण्यात आलं होतं, पण पहिल्यांदा वाटलेलं की कोविड आला म्हणून आमची शाळाच बंद होईल. पण नंतर मग काही शाळेने आम्हाला सांगितलं की ऑनलाईन घेण्यात येणार आहे. तर मग थोडी काही अपेक्षा निर्माण झाली की हां, आहे काहीतरी आपल्याला करता येईल परत. मग नंतर पाहिलं तर खरंच खूप छान मार्गदर्शन केलं शिक्षकांनी. ऑनलाईन असो किंवा मग ऑफलाईन, इथे असो किंवा मग काहीच आहे ना फरक जाणवू दिला नाही की ऑनलाईन आहे ऑफलाईन आहे असं काहीच फरक जाणवू दिला नाही. पूर्णपणे ना जसं ऑफलाईन शिकवलं गेलं तसंच ऑनलाईनही शिकवलं गेलं. म्हणून मला ना सर्वात प्रथम आमच्या शाळेचे आभार मानू इच्छिते मी, जयहिंद हायस्कूलचे, की खरंच खूप छान मार्गदर्शन केलं कोविडच्या काळातही आणि आताही ते करत आहेत आणि असाच मार्गदर्शन ते करतील हे मला माहिती आहे आणि हे मी सांगते माहिती आहे.
तो कैसा आपके शिक्षकों ने यहाँ पे मार्गदर्शन किया, क्या कहना चाहेंगे इस बारे में?
मैं पिछले 12 साल से स्कूल में हूँ और हर एक दिन मैं यहाँ पे आई, मेरा पूरा बचपना और मेरा आधी टीनेज लाइफ यहाँ पे गुजरी है। तो पूरा मिक्स्ड फीलिंग है यहाँ पे। यहाँ के टीचर्स इतने एक्सपीरियंस्ड है, इतने ग्रेट है उनके वर्क में। वो सिर्फ हमको सिलेबस का ही नहीं बट हमारे एक्स्ट्रा करिकुलर लाइफ के बारे में भी हमको हर एक चीज़ पे राइट पाथ पे हमें जाने का मोटिव देती है, हमें आगे आगे बढ़ने का मोटिव देती है। और not just मेरे सिलेबस के ऊपर बट उन्होंने मेरी मेंटल हेल्थ को मैं कैसे प्रॉपरली रखूँ, मैं साथ में स्टडीज़ के साथ साथ अपना एक्स्ट्रा करिकुलर कैसे मैनेज करूँ, हर एक चीज़ पे उन्होंने मुझे राइट पाथ पे जाने दिया है। मेरा एक मैसेज होगा जो आगे की जनरेशन अभी बोर्ड्स देने वाली रहेगी, क्योंकि मैंने अभी बोर्ड्स दिए तो मुझे पता है कि क्या सही है और क्या गलत है। इफ़ आप समवन लाइक मी हो जो प्रोकेस्टिनेट करते हर एक चीज़ पे, तो I would tell you please learn the art of handling procrastination, क्योंकि कोई भी चीज़ को अगर आपको पता हो आप कैसे वो चीज़ से बाहर निकल सकते हो बिना ऐसे डरे, बिना ओवर थिंक करे, तो ये ज़्यादा आपके लिए हेल्पफुल रहेगा आपके आगे की लाइफ के लिए भी।
और एक एडवाइस रहेगी कि अगर आप कोई एक्स्ट्रा करिकुलर्स में इंडल्ज्ड हो विथ आपकी सपोज़ कोई स्पोर्ट्स रहेगा आपके पढ़ाई के साथ साथ और बहुत सारी एक्टिविटीज़ आप करते रहोगे, मेक श्योर कि आप उसको कट ऑफ नहीं करो अपने पढ़ाई के लिए, क्योंकि आप इसमें खुद को खो दोगे। और ना यही टाइम है जब आप ना सीखो कि कभी कैसे आपको हर एक चीज़ मैनेज करनी है आपकी पढ़ाई के साथ साथ आपका एक्स्ट्रा करिकुलर, क्योंकि आगे जाके आप अभी आपके पास ऑप्शन है कि आप एक्स्ट्रा करिकुलर को साइड में रखो, बट आगे जाके नहीं रहेगा। जैसे जैसे आप बढ़ोगे आपको रिस्पॉन्सिबिलिटीज़ बढ़ेगी, तो आपको वो करना ही पड़ेगा मैनेज। तो ये आपका इनिशियल स्टेज है, सब मैनेज करना सीखो, have discipline, day one से पढ़ाई करो एंड कुछ भी हार्ड नहीं है, everything is so good.
आपके बारे में यहाँ इस स्कूल के बारे में आपकी यादें कैसे है, यहाँ की सुरक्षा कैसी है, यहाँ की पढ़ाई के बारे में कुछ यादें आपकी हो?
यहाँ ये स्कूल से तो मुझे कितने सारे दोस्त मिले हैं, इतने अच्छे टीचर्स मिले हैं, मेरा बहुत सारे इमोशंस जुड़े हुए हैं ये स्कूल से। अभी मैं पहला दिन था तो मैं रोते हुए आई थी, अभी आखिरी दिन में भी थोड़ा रो रहे कि अभी छोड़ रहे हैं हम ये सारी अच्छी चीज़ें पीछे छोड़ रहे हैं। हर एक अच्छी चीज़ का भी अंत आता है। अभी हम ये अच्छा सोच सकते हैं कि अभी मेरी दूसरी लाइफ, एक लाइफ का अलग फेज़ चालू हो रहा है, इसकी खुशी भी है और स्कूल छोड़ने का पीछे अपने दोस्तों को छोड़ने का गम भी है। टीचर्स वर सो गुड, हर एक टीचर ने मेरे को हर एक डाउट अच्छे से एक्सप्लेन किया था। हर कभी भी किसी ने ऐसे बोला नहीं कि हमने सिखा दिया ऑलरेडी, हर एक एक चीज़ को प्रिसाइसली हमको सब उन्होंने करवाया था। तो टीचर्स बहुत अच्छे, यहाँ की सिक्योरिटी is so good, ऐसे फील नहीं होता कि गर्ल्स एंड बॉयज़ साथ में नहीं रह सकते और वो गलत ऐसे गरी सोच नहीं रहती उनकी, सब बहुत ओपन माइंडेड है एंड सब एकदम सिक्योरिटी के साथ है। तो I love this school and बहुत अच्छा सफ़र था यहाँ तक का।
मेहनत आणि पालकांची मेहनत आणि मुलांचा सहभाग ह्याच्यामुळे नक्कीच यावर्षी पण आमचा निकाल 100%च लागेल. त्या मुलांनी भरपूर मेहनत केलेली आहे आणि शिक्षकांचा सपोर्ट आहे, सगळ्यांनी छान मार्गदर्शन केलेलं आहे, त्याच्यामुळे नक्कीच यावर्षी आमचा 100% निकाल लागेल.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या शाळेचं नाव नेहमीच नामलौकिक असतं. त्याच पद्धतीने यावर्षी देखील आपण प्रयत्न केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या दहावीच्या वर्गातील विद्यार्थी आज आपल्यापासून नाही का लांब जाणार आहेत, दुसऱ्या शाळेत जाणार आहेत, तर त्याच्या काही आठवणी तुमच्यापर्यंत?
दरवर्षी जे मुलं आमच्याकडे येतात ते आमच्या मेमरीमध्ये राहतातच. आता एक 8-10 वर्ष झाली आम्ही सगळे क्लास टीचर्स आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी जे मुलं जातात त्यांच्यासाठी आम्हाला थोडं जरी फिलिंग असतातच आणि ते थोड्या दिवसांनी आले तरी आम्हाला त्यांच्याबद्दल खूप सहानुभूती वाटते किंवा त्यांच्यासाठी आम्हाला एक सॉफ्ट कॉर्नर असतोच आणि नॅचरली आम्ही त्यांना मिस करणार आहे यावर्षी पण.
आमची शाळा जी आहे जयहिंद हायस्कूल, ही पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात मोठी शाळा आहे आणि आमच्याकडे जास्तीत जास्त विद्यार्थी आहेत. मॅक्झिमम विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये आहेत आणि आमचा हाच प्रयत्न असतो सुरुवातीपासून, म्हणजे त्यांचे सुट्टीमध्ये एक्स्ट्रा क्लासेस घेणं, जे मुलं वीक आहेत स्टडीजमध्ये त्यांचे अधिकचे क्लासेस घेणं आणि आमचा शाळेचा निकाल कसा चांगला लागेल या गोष्टीकडे आम्ही जास्त फोकस करतो. आणि आत्तापर्यंतचा आमच्या शाळेचा निकाल 100%च लागलेला आहे. तर या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे आणि आमचे मुलं देखील आम्हाला तो 100% निकाल मिळवून देतात आणि आम्ही त्यांना गायडन्स देतच असतो. वेळोवेळी त्यांना गायडन्स देतो. प्रिन्सिपल मॅम, आमचे जे कमिटी मेंबर्स आहेत, एवढं जे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे आमच्या शाळेचं, ते म्हणजे खूपच मोठं भूषण आहे आमच्या शाळेला.
एकंदरीत पाहिलं त्यानंतर मॅडम, पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक शाळा संस्था आहेत, परंतु पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांच्या अशा इच्छा असते की जयहिंदसारख्या शाळेतच आपल्या मुलांचा प्रवेश मिळाला पाहिजे. असं नेमकं काय बरं या शाळेमध्ये असतं?
मी आता जसं सांगितलं की आमचे जे कमिटी मेंबर्स आहेत आणि जे आमचं शिक्षक वर्ग आहे ते अतिशय मेहनती आहेत आणि प्रत्येक शिक्षक प्रत्येक विद्यार्थीला घेऊनच मेहनत घेतात आणि म्हणून शाळेचा निकाल आत्तापर्यंतचा जो निकाल आहे शाळेचा तो केव्हाही चांगल्याच लागलेला आहे आणि हे एक मोठं यश आहे आमच्या शाळेचं. आणि म्हणून बऱ्याचशा पालकांना त्यांच्या म्हणजे मुलांना आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळावं ही त्यांची इच्छा असते आणि आम्ही ते जे काय आहे ते आम्ही मग परिपूर्ण करतो आणि तिथपर्यंत आम्ही त्या विद्यार्थ्यांकडे लक्ष देतो, मार्गदर्शन त्यांना व्यवस्थित असं करतो.
ठीक आहे.
Thank you.